नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहितीच असेल आणि आपण सर्व लोकांनी ऐकलेलंही आहे की व्यक्ती जे कर्म करतो त्या कर्माची फळं ही ज्याची त्यालाच भोगावी लागतात. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे. पुण्यामुळे देवयोनी मिळते, ही योनी सुखप्रधान, पण तिथे मोक्षसंधी नाही. मनुष्य योनीत पाप पुण्य करण्याची निवड करता येते. विवेक जागृत ठेवून आत्मज्ञानप्रत गेल्यास मोक्ष हमखास. तिर्यक योनीत अज्ञान व आसक्तीच असते. अश्वत्थ वृक्षाने धारण केलेला हा संसार किती विस्तीर्ण, अफाट आणि विशाल आहे. या वृक्षाच्या फांद्या 84 लक्ष योनींनी बहरलेल्या असतात. या संसार वृक्षाचं रूप ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेदांनी आणखीन समृद्ध केलेलं. यामधील ज्ञानार्जनाचं सामर्थ्य लाभण्यासाठी संचित आवश्यक असतं. गंगेच्या पाण्यात स्नान करण्यासाठी सुद्धा पुण्य करावं लागतं. याविषयी आजच्या व्हिडिओत आपण अश्वत्थ वृक्षावरील रज, तम, सत्व गुणांच्या माध्यमातून मानवी जीवनावर होणारे परिणाम बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत खरंच नक्की बघा. कर्म जोपर्यंत आहे तोपर्यंत देहाला संसार आणि देह जोपर्यंत आहे तोपर्यंत कर्माचा व्यापार चालूच राहतो. हाच तुमच्या आमच्या खजाना, कर्म हीच खरी दौलत. कर्मद्वारा पुण्याची आणि पापाची फळं तुमच्या आमच्या देवभांडारात ठेवली जातात. दैनंदिन कर्मातून निर्माण होणाऱ्या पापपुण्याच्या राशीने आमची दौलत जादा वाढतच जाते. या कर्माची विभागणी रजतम सत्व गुणकर्म, रजगुणयुक्त कर्म. रजगुणांच्या रसामधून आमचे जीवन कार्य अश्वत्थ संसार वृक्षाच्या ठिकाणी बहरू लागतं. मानवी जीवनातील अर्थ, धन, संपत्ती, उपजीविका आणि काम, इच्छा, भोग, समाधान यांचा रजोगुणांशी अतिशय जवळचा संबंध सांगितला आहे. रजगुण म्हणजे क्रिया, ऊर्जा, प्रयत्न, आसक्ती, स्पर्धा, चित्ताची अस्थिरता, चंचलपणा याद्वारे माणसाला त्याच्या दैनंदिन जीवनात आपल्या कर्माद्वारे काहीतरी प्राप्त करून उपभोगायचं आहे. अर्थ आणि काम या दोन्ही पुरुषार्थ प्रवाहित ठेवणारी शक्ती म्हणजे रजगुण. त्यातील पहिली गोष्ट अर्थ. धनसंपत्ती मिळवण्यासाठी आणि त्याद्वारे आपले राहणीमान उंचावत उपजीविका चालवण्यासाठी माणूस परिश्रम, व्यापार, उद्योग, नोकरी किंवा व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त होतो. धनसंपत्ती मिळवण्यासाठी स्पर्धा, धावपळ, परिश्रम, उपाय, नियोजन या सगळ्यांद्वारा प्रयत्नांची पराकाष्ठा करणं हे रजगुणाचं एक लक्षण आहे.
अर्थसंपादन हे जर सत्वगुणांशी जोडलं तर ते सामाजिकरित्या व शुद्धी ठरते. पण जर रजोगुणात तमोगुण मिसळून अर्थ धनसंपत्ती कमवायचा प्रयत्न केला तर लोभ, भ्रष्टाचार, अन्याय, शोषण याचा उदय होतो. ज्या प्रकारे आपण बघतो, आपल्या आयुष्यात बघत असतो की कशा प्रकारे लोभ, भ्रष्टाचार, अनिती, अधर्माचे मार्ग लोक अवलंबतात. रजोगुणामुळे मनात इच्छा, वासना, सुखाभोगाची ओढ निर्माण होते. प्रपंचातील सुखाची आसक्ती यामागे रजोगुणच असतो. सतत नवीन भोग, नवे आकर्षण, नवी प्राप्ती म्हणजेच कपडे, गाडी, घर, दागिने इत्यादी वगैरे वगैरे आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा काही अशा इच्छा असतात की ज्या आपल्याला भोगाव्याशा वाटतात. यासाठीची अहोरात्र धडपड ही रजोगुणाची वृत्ती असते. इच्छा आणि भोग यांना विषयाची कमतरता नसते. सगळी इंद्रिय या पाठीमागे रात्रंदिवस अक्षरशः आपली सगळी इंद्रिय त्यामागे रात्रंदिवस अक्षरशः वेडपटासारखे धावतच असतात. भोग आणि कामेच्छा यांना संयम आवरू शकतो. बुद्धीला वैराग्याची साथ मिळाल्यास कामाचा कायमचा बंदोबस्त करता येतो. पण कामेच्छा, भोगेच्छा संयमित करता आल्या नाही तर मानवी जीवनात असंतोष, दुःख, राग, लोभ, व्यसन, कामविकार हे शत्रू प्रवेश करून अक्षरशः ते नागवितात. म्हणजेच ज्यावेळी आपल्या आयुष्यातील काही गोष्टी आपल्याला वेळेवरती मिळत नाहीत ना, तर त्यावेळी या अशा गोष्टींना माणूस परावृत्त होतोच, ती गोष्ट करतोच, अधर्माने वागतोच. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थांपैकी धर्म सत्वगुणांशी संबंधित, अर्थ काम रजोगुणाशी संबंधित, तर मोक्ष रजतमाचा अतिक्रम करून सत्वाच्या शुद्धतेतून साध्य होतो. म्हणजेच अर्थ व काम यांच्यामुळे रजोगुणात आहे. यांच्यामुळे मानवी जीवनात शुभ अशुभ कर्म घडून येतात. या कर्माच्या माध्यमातून जे पाप पुण्याचं संचित निर्माण होतं त्यालाच प्रारब्ध म्हणतात. मानवी जीवनात रजाच्या माध्यमातून अर्थ, काम याचा विस्तार होतो. काही सुखांचे अंकुरही जीवनात डोकावतात. अर्थ कामोपसरे अग्रवेन घेती थारे ते तक्षणिके पदांतरे इह भोगाची. तमोगुणाचं कार्य काय, तर अश्वत्थ संसार वृक्षाच्या ठिकाणी असलेली तमोगुण शाखा मानवी जीवनात कर्मरूपाने कार्य करत असते. चार पुरुषार्थांपैकी एकही पुरुषार्थ वाट्याला न आलेला तमोगुण याच्यापासून किमान चार हात दूर राहूनच जगलं पाहिजे. मानवी जीवनातील अत्यंत नीच, गलिच्छ वासना तमोगुणाच्या माध्यमातून निर्माण होतात. त्याद्वारे वाईट कर्म हातून घडतात, असंख्य चुका हातून घडतात. जे करू नये ती सर्व कर्मे करण्याची बुद्धी तमोगुणांद्वारे निर्माण होते. अविचार, अधर्म, अनिती, भ्रष्टाचरण याच मार्गाने तमोगुणांकित व्यक्ती करत जाते.
इतरांना म्हणजे विश्वातील सर्व आजूबाजूच्या व्यक्ती, समाज, प्राणी, निसर्ग इत्यादी यांना त्रास देण्यासाठीचे विचार तमोगुणांमुळे व्यक्तीच्या डोक्यात घोळत असतात व त्याचप्रमाणे ते वागतात. जारण, मरण, स्तंभन, मोहन, उच्चाटन, वशीकरण इत्यादी अविचारी कर्म करून सर्वांना त्रास देण्याची वृत्ती असते. तमोगुणी व्यक्तीच्या जीवनात हिंसा आणि विषयभोग या निषिद्ध कर्माचे सतत विचार स्मरत जातात. माऊली म्हणतात, आणि हिंसा विषय पुढारी कुकर्म संगे धुरधारी जन्मवरी अगारी वाढीतीचे असे. तमोगुणी व्यक्तीच्या हातून घडणारे कुकर्म त्याचे रूपांतर पापसंचयात होत जाते. पापाची फळे भोगावी लागतातच. अशा व्यक्तीचा पुढचा जन्म वृक्षवेली, दगड, माती, खनिजे यांच्या रूपाने घेऊन पापक्षालन करावं लागतं. दुष्कृत्याचं फळ भोगावं लागणारं. माऊली यावर व्यक्त होताना म्हणतात, ऐसी होती तरुतृण लोहलोष्ट पाषाण, इया खांदिया तेवीची जाण फळेही येची. रजोगुणांचे कर्म आणि तमोगुणांचे कर्म यामधून निर्माण होणारे कर्मफळ हे मानवी जीवनाचं संचित असतं. श्री ज्ञानेश्वरी वाचताना याच गोष्टीकडं आपलं अवधान असलं पाहिजे. आपल्या जीवनाची नित्य नैमित्तिक कर्म करताना ती आपल्या सर्वांकडून आपल्या इंद्रियांद्वारा होत असतात. या इंद्रियांमधील सर्वात महत्त्वाचं इंद्रिय म्हणजे आपली बुद्धी. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कामेंद्रिय आणि 4 अंतरेंद्रिय यामधील सर्वात उत्कृष्ट आणि प्रभावी असलेली बुद्धीचं वैभव आपल्या जीवनात निर्णय घेताना अत्यंत महत्त्वाचे आहे. बुद्धीला सतत जागृत ठेवता आलं पाहिजे. निर्णय प्रक्रियेत मनापेक्षा बुद्धीला पाचारण करत विवेकाला संधी देऊन कर्माप्रती न्याय करता आला पाहिजे. कर्माप्रती सजग राहणं हीच खरी जागरूकता आहे. ज्ञानाच्या प्रकाशात घडलेले कुठलंही कर्म हे मंगलमयच असणार. आपल्या कर्माप्रती आपले उत्तर दायित्व निश्चित आहे. देवघराचा न्याय सदैव स्मरणात ठेवल्यात आपण आत्मज्ञानाने व आत्मसंयमाने कर्म करत राहू. इतरांनी केलेल्या कर्माप्रती आपण उत्तरदायी नाही आहोत हेही इथे लक्षात घेण्याजोगे आहे. आयुष्य हे वैयक्तिक पातळीवर जगावं लागणार आहे आणि त्याच्या कृतीचं फळही वैयक्तिकच असणार आहे. म्हणूनच जीवनाकडे पाहण्याचा कर्माधिष्ठित दृष्टिकोन माऊली निर्माण करून देतात, तुम्हा आम्हाला जागे करतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि जर सांगितलेली गोष्ट लक्षात बसली असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा माऊली लिहायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारे उपयोग उपाय घेऊन येत असते, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेवू द्या की जे कर्म जो करेल तेच कर्माचं फळ हे ज्याचं त्यालाच भोगावं लागतं. धन्यवाद.